श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला एक भजन म्हणून दाखवते, ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. श्री स्वामी समर्थ. सोन्याचं पिंपळ हाय बाय कुणाच्या गावाला, सोन्याचं पिंपळ हाय बाय कुणाच्या गावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचं पिंपळ त्याला चांदीचं व मूळ, सोन्याचं पिंपळ त्याला चांदीचं व मूळ, ज्ञाना बाळ बोल आम्ही संन्याशाची बाळ, ज्ञाना बाळ बोल आम्ही संन्याशाची बाळ. सोन्याचा पिंपळ हाय बाय कुणाच्या गावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचं पिंपळ त्याला चांदीचं व खोड, सोन्याचं पिंपळ त्याला चांदीचं व खोड, ज्ञानावाचे पोती मुक्ता बसती या पुढ, ज्ञानावाचे पोती मुक्ता बसती या पुढ. सोन्याचं पिंपळ हाय बाय कुणाच्या गावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचं पिंपळ त्याला चांदीचं व दांड, सोन्याचं पिंपळ त्याला चांदीचं व दांड, ज्ञानाच्या पाठीव मुक्ता भाजती या मांड, ज्ञानाच्या पाठीव मुक्ता भाजती या मांड. सोन्याचं पिंपळ हाय बाय कुणाच्या गावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचं पिंपळ त्याला चांदीचं व पान, सोन्याचा पिंपळ त्याला चांदीचं व पान, ज्ञानावाचे पोती मुक्ता बसती या पुढ, ज्ञानावाचे पोती मुक्ता बसती या पुढ. सोन्याचं पिंपळ हाय बाय कुणाच्या गावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचं पिंपळ हा बाई कशान हलतो, सोन्याचा पिंपळ हा बाई कशान हलतो, ज्ञानाच्या मंत्रान रेडा मुकान बोलतो. ज्ञानाच्या मंत्रान रेडा मुकान बोलतो. सोन्याचं पिंपळ हाय बाय कुणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. श्री स्वामी समर्थ.